शिवाजी विद्यापीठाचे चौदावे कुलगुरू रा. कृ. कणबरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा पुरस्कार वितरण सोहळा आज पार पडला. यावर्षीच्या प्राचार्य रा. कृ. कणबरकर पुरस्कारानं पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी पुरस्काराच्या एक लाख एक्कावन्न हजार रुपयांच्या रकमेमध्ये स्वतःकडील तितकीच रक्कम घालून प्राचार्य डॉक्टर कणबरकर यांच्या नावे विद्यापीठानं शिष्यवृत्ती सुरू करावी असा प्रस्ताव डॉक्टर जाधव यांनी ठेवला. त्याचा स्वीकार करून हा प्रस्ताव अधिकार मंडळासमोर घेऊन जाण्याची ग्वाही कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी यावेळी दिली. शिवाजी विद्यापीठाचा प्राचार्य रा. कृ. कणबरकर पुरस्कार दैनिक pudhari चे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांना ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते आज प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, मानपत्र, ग्रंथभेट, पुष्पगुच्छ आणि एक लाख एक्कावन्न हजार रुपयांचा धनादेश असं पुरस्काराचं स्वरूप होतं. कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के आणि प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार वितरण झालं. पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांची पत्रकारिता म्हणजे व्रत आणि प्रामाणिक व्यवहार यांच्या संतुलनाचं मूर्तिमंत उदाहरण आहे, असे गौरवोद्गार ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांनी काढले. तर पुरस्काराच्या एक लाख एक्कावन्न हजार रुपयांच्या रकमेमध्ये स्वतःकडील तितक्याच रकमेची भर घालून त्यामधून प्राचार्य डॉक्टर कणबरकर यांच्या नावे विद्यापीठानं शिष्यवृत्ती सुरू करावी असा प्रस्ताव डॉक्टर जाधव यांनी ठेवला. त्याचा स्वीकार करून हा प्रस्ताव अधिकार मंडळासमोर घेऊन जाण्याची ग्वाही कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी यावेळी दिली. डॉक्टर भालबा विभूते यांनी मानपत्राचं वाचन केलं. कणबरकर कुटुंबियांतर्फे डॉक्टर अरुण कणबरकर यांनी शाल आणि श्रीफळ देऊन डॉक्टर जाधव यांचा सत्कार केला. कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी आभार मानले. कार्यक्रमाला दैनिक pudhari चे अध्यक्ष डॉक्टर योगेश जाधव यांच्यासह परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव, वित्त आणि लेखा अधिकारी डॉक्टर सुहासिनी पाटील, माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे, माजी कुलगुरू doctor B P Sable, doctor Vasant Bhosale, doctor Namita Khot, doctor Anjali Sable यांच्यासह कणबरकर कुटुंबीय, विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक उपस्थित होते.